पैठण तालुक्यातील श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रचारादरम्यान ढाकेफळ येथे मोठ्या संख्येने उपस्थित ऊस उत्पादक शेतकरी सभासदांची प्रमुख बैठक चेअरमन तुषार शिसोदे, माजी चेअरमन अक्षय शिसोदे तसेच कार्यकारी चेअरमन सचिन घायाळ यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी बचाव पॅनलची सभा संपन्न झाली आहे.
सहकार महर्षी पंढरीनाथ सिसोदे यांनी शेतकऱ्यांच्या कष्टाचं सोनं होण्याच्या दूरदृष्टीने उभारलेल्या सहकारी साखर कारखान्याचे आपल्या तालुक्यातील राजकारणी मंडळीने भंगार करण्याचे काम मागील काळात केले. अशा परिस्थितीत आपण आपला कारखाना उच्च शिक्षित सचिन घायाळ यांना अठरा वर्षे भाडेतत्व करारावर चालवण्यास दिल्यानंतर सचिन घायाळ यांनी हा कारखाना आज सुस्थितीत आणला आहे. येत्या काळात आपल्या कारखान्याच्या माध्यमातून डिस्टलरी, इथेनॉल, मोलायसेस, कागद निर्मिती आणि वीज निर्मितीसारख्या विविध कच्चा माल निर्मिती उद्योगाकडे लक्ष केंद्रित करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देऊन आर्थिक विकास साधण्यासाठी सर्व शेतकरी सभासदांनी येत्या अकरा तारखेला श्री संत एकनाथ शेतकरी विकास पॅनलला मतदान करून सर्व सभासदांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन माजी चेअरमन अक्षय शिसोदे यांनी यावेळी उपस्थित शेतकरी सभासद मतदारांना केलं आहे. या प्रचार सभेसाठी चेअरमन तुषार पाटील सिसोदे, चेअरमन सचिन घायाळ, ज्येष्ठ संचालक अमर पाटील सिसोदे, भूषण पाटील सिसोदे, दीपक सिसोदे, प्रल्हाद आवटे, किशोर शिरवत, आबासाहेब मोरे, नासेर पठाण यांच्यासह मोठ्या संख्येने उत्पादक शेतकरी उपस्थित होते. Satish Shri Sundar, M C N news, Dhakephal, Paithan.